आता ब- मी अ, लोकसभा हरलो, विधानसभा हरलो आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचं एक खच्चीकरण असतं की आता भविष्यात काय ग- होणार आहे, काय नाही, आपण कसं केलं पाहिजे. आणि तो साहजिकच आहे, राजा अ, सेनापती ढासळला की सैन्य सगळं ढासळतं, त्यांची चूक नाही, पण ते सैरावैरा होतं. त्यांना अ, द- दिशा द्यायचं काम आपल्याला आता करावं लागेल, त्यांच्याशी बोलावं लागेल, त्यांना अ, मनोबल द्यावं लागेल, त्यांच्याशी चर्चा करावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टी आता त्या आहेतच, कारण शेवटी राजकारण असेल तर एक युद्ध आहे आणि या युद्धामध्ये अनेक अ, प्रकारे अ, आपले विरोधक अ, ते त्या पद्धतीने लढतात आणि आपल्याला आता रस्त्यावर यावं लागेल, कार्यकर्त्यांमध्ये जावं लागेल, सगळ्यांशी बोलावं लागेल आणि सगळ्यांशी बोलून परत त्या कसं आपल्याला पुढची दिशा ठरवतं आणि हे त्यांच्याशी बोललं पाहिजे. आपलं म्हणणं त्यांच्या म, टाकण्यापेक्षा त्यांना समजून सांगणं किंवा त्यांना एका लाईनीत आणायचं काम आपल्याला ह्या निमित्त करावं लागणार आहे. कारण नुसती एक पोच आली तर सगळ्यांनी मग जय श्रीराम अमकं तमकं गेला शिवसेनेत, ते आमचीच पोरं पोस्ट टाकवते, कार्यकर्ते टाकवते, तर त्यांच्याशी बोलावं लागेल.
तुम्ही सध्या म्हणजे कुठल्या निर्णयापर्यंत पोहोचलेले नाही.
मी तुम्हाला ते सांगतो ना, मला आता सगळ्यांशी बोललं पाहिजे, सगळ्यांना ताकद दिली पाहिजे, धीर दिला पाहिजे आणि सगळ्यांना आता सामान्य लोकांचं बी अं, अरे मी Congress ला मत देतोय, <clears throat> एवढी मतं देऊन सुद्धा Congress जिंकत नाही, मग त्यांना बी म्हणजे नुसतेच कार्यकर्ते नाही, मतदारांना बी त्याचं अं, त्यांच्याशी बोललं पाहिजे. शेवटी त्यां ते मतं टाकत असतात.
बरं, म्हणजे कार्यकर्त्यांशी बोलूनच हा सगळा निर्णय होईल.
नाही नाही, निर्णय आपल्याला घ्यायचाच नाही. निर्णय त्यांना आपण काय करणार आहे आणि आपल्याला कसं जावं लागेल ह्याच्यावर त्यांच्याशी बोलावं लागेल ना.
पण दुसऱ्या.